वसमत तालुक्यात पर्यावरणाचा मोठा संहार सुरू असून दररोज झाडांचे अवैध कत्ल खुलेआम चालू आहे. गावोगाव रस्त्यांच्या कडेला, शिवार भागात आणि सरकारी जमिनींवर वृक्षतोडीची तांडवयात्रा सुरू आहे. ट्रॅक्टर मधून झाडांचे ओंडके थेट आरा मशीन आणि वीट भट्ट्यांवर नेले जात आहेत. या सर्व अवैध हालचाली दिवसाढवळ्या रात्रबेरात्र सुरू असतानाही वन विभागाचे अधिकारी मात्र कुंभकर्णाच्या गाढ झोपेत असल्याचे वृक्षप्रेमियांच्या म्हणणे आहे. अनेक ठिकाणी झाडे कापण्याचे व्हिडिओ व फोटो पुरावे आहे. वन विभागाची भूमिका संशयास्पद. स्थानिकांच्या आरोपानुसार काही प्रभावशाली व्यक्ती व वन अधिकारी यांच्या संगनमतानेच हा अवैध धंदा फोफावत आहे. आरा मशीनवर झाडांचे ओंडके तुकडे करून तयार लाकूड बनवले जाते आणि त्यानंतर ते वीट भट्ट्यांवर इंधन म्हणून किंवा फर्निचरच्या व्यापाऱ्यांकडे विक्रीसाठी पाठवले जाते. सरकारने जारी केलेल्या पर्यावरण संरक्षणाच्या आदेशांचा खुला भंग होत असतानाही वन विभाग गाढ झोपेत आहे. वृक्षतोडीमुळे वसमत परिसरातील हरितपट्टा धोक्यात आला आहे. उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची टंचाई, उष्णतेची झळ आणि सावली अभावी त्रास वाढणार आहे. जर असेच सुरू राहिले तर काही वर्षात वसमत परिसर हिरवाईऐवजी राखाडी वाळवंट बनेल. वन विभागाची निष्क्रियता आणि भ्रष्ट साखळी उघड न केल्यास निसर्गाचा श्वास थांबणार आणि त्याची किंमत पुढच्या पिढ्यांना मोजावी लागणार आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणप्रेमींनी आता वन विभागाविरोधात तीव्र आंदोलनाच करावा लागेल. जर झाडतोड थांबवली नाही तर वृक्षप्रेमींना रस्त्यावर उतरावा लागेल.